तर येत्या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 या कालावधीत राज्यभरात 19,495 सदनिका बांधण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी एकूण 15,951 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मंजूर करण्यात आलाय. एकूण 19,000पेक्षा जास्त घरांपैकी सुमारे 5,199 घरं ही मुंबईत असणार आहेत. अर्थसंकल्पामध्ये म्हाडाच्या मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या प्रादेशिक मंडळांमार्फत एकूण 19,497 सदनिकांचं बांधकाम करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. त्यामध्ये वृद्धाश्रमासारख्या समाज उपयोगी वास्तू देखील म्हाडातर्फे बांधण्यात येणार आहेत. त्यामुळे म्हाडाचं हे उद्दिष्ट असणार आहे. येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 19,497 सदनिका बांधतील. तर आपण बघतोय मंडळप्रमाणे कशा पद्धतीनं घरांची संख्या असेल. मुंबईमध्ये त्या काळात 5,119 घरं बांधण्याचं उद्दिष्ट आहे. तर कोकण मंडळामध्ये 9,902 घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर पुणे मंडळामध्ये 1,036 घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर नागपूर मंडळामध्ये 692 घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 1608 घरांचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. नाशिक मंडळात 91 घरांचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. अमरावतीमध्ये 169 घरं बांधली जातील. अशा पद्धतीनं Mhada वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपली घरं उभारणार आहे.